गोपीचंद पडळकर गोपीचंद पडळकर यांनी थोड्या वेळापूर्वी विधान भवनामध्ये विषारी दूध कसं तयार होतं ह्याचा फॉर्म्युला दाखवला. एक लिटर दुधापासून दहा लिटर दूध, तर त्यामध्ये जे केमिकल वापरले जातात ते केमिकल पावडर आपल्याला इस्लामपुरामध्ये आढळले आणि हे सामान्य शेतकऱ्याकडून तर होत नाही, तर यामध्ये काही बलाढ्य नेते आहेत, त्यांचे दूध संघ आहे, त्या ठिकाणी या प्रकारचं दूध तयार केलं जात आहे. काय कारवाई होणार?
असं आहे की गोपीचंद पडळकरांनी अतिशय गंभीर अशा मुद्द्याकडे लक्ष वेधलेलं आहे आणि निश्चितपणे या दुधाच्या माध्यमातून जर लोकांना विष पाजण्याचा प्रयत्न होत असेल तर हे सहन करण्याचं कारणच नाही. या संदर्भात मी स्वतः जो आपला फूड अँड ड्रग्ज विभाग आहे, जो आरोग्य विभाग आहे, अशा सगळ्या संबंधित विभागाची एक बैठक घेणार आहे आणि एक ठळक कारवाई या संदर्भातली आम्ही करणार आहोत.
सर, कायदा sir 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 एक मिनिट, त्याला जोडून कायदा कडक करण्यासंदर्भात पावलं उचलले जाणार आहेत का?
आवश्यकता असेल तर ती पावलं उचलली जातील, कायदा कडक केला जाईल.